ए अगं बास्कर बास्कर खायचं.
का तुमच्या काय पोटात दुखा लागलंय?
अगं आमचा पण विचार कर की जरा. कुठं एक टरबूज नाही तर सगळं ते खरबुजावून खाऊन घेतलं अगं.
मग मला भूक लागली, मी खाऊन घेतलं.
खरबूज तोंडाचे आम्हाला ठेवू की जरा हा?
तुम्हीच खरबूज तोंडाच्या नो.
काय खरबूज तोंडाचे नो म्हणते अगं.
मग कळत नव्हतं का तुम्हाला येताना एखादं दोन तीन खरबूज आणावी, खाऊ वाटते ती तर. काय आणली नाही ती?
तू खाशील म्हणून तर आणले नाही ते बघ अर्पिता.
मग का मला बोलायला लागला? मग बोल नको.
तीन आणलं तर तिन्हीच्या तिन्ही एकटं खाऊन बसशील तू.
मग खाली तर खाली, अजून दोन तीन आणायची. कशी खाईन दोन तीन?
मग काय आता एक आणलं तर एक तुकडा ठेवला नाही मला.
नसते खात.
मग तीन आणल्यावर तर काय त्याचं साल्ट पण बघायला ठेवायची नाही की अगं.
तस काय ना पवनचे पप्पा, मी एक खाल्लं असतं, तुम्हाला एक ठेवलं असतं.
मग काय
मग तुम्ही असलं असतं फिफ्टी फिफ्टी केलं असतं.
शक्यच नाही असं अर्पिता. कशाचं फिफ्टी फिफ्टीन कुठं काय लागले सांगायला. तिथं एक तर तुकडा ठेवायचा असतो की मला खायला अगं.
अहो तुमच्यासाठी एक खरबूज फ्रीज मध्ये चिरून ठेवलंय, बारीक बारीक छान थोडी, त्याला थोडी चटणी मीठ तिखट काळं तिखट टाकून ठेवलंय.
हां हां आणखी काय?
हा
लसूण मीठ मिरचू थोडं दही थोडं दही टाकलंय म्हण, थोडा कांदा घातलाय त्यात, बरोबर का?
तसली ना ग. हम्म. अहो पवनचे पप्पा जरा लसूण आणा की.
कशाला लसूण आणायचं उगाच?
अहो लसणाची चटणी करते दिली भारी, मी बघितली आहे.
लसणा चटणी करते ती आणि त्या टरबुजात टाकायची काय मग
हा हा नाही नाही, चपाती सोबत खाते ती.
लसणाची चटणी?
हम्म.
काय पण माणसं कशी काय खाते ते मला हेच कळत नाही बघ अर्पिता.
मी बघितली बर का कुठे तर.
लसूण भाजीत टाकून खायचं असतो पण.
अहो लसणाची चटणी करून खाते ती, तुम्हाला काय माहितीये मग?
बरं चांगली लागते का पण?
तीच बघायची कशी लागते तीच बघायची.
असं म्हणते होय.
आपण बघू की अहो, काय तर नवीन जुनं करायचं असते. तुम्हाला काय माहित झालं का नाही?
काय गार
अहो पवनचे पप्पा, आपण फिरायला जाणार आहोत पुण्याला, मुंबईला आपण जाऊन यायचं.
कुठं कशानं चालत जायचं जायचं?
काय ते एसटी नाही, एसटी फ्री झाली म्हण.
एस टी फ्री झाली अर्पिता. एस टी मला काय कळना, आधी काय भरलेली होती काय लोड गाडीवनी?
अहो तसं नाही.
मग
अहो काय करायचं म्हणून नुसता आपल्याला कुठल्या कुठल्या गावात जायचं ते नाव सांगायची म्हण, आणि मग सगळं आपलं सगळी सोय करते ती म्हण.
हां कशाची?
आपल्या त्या गावात नेऊन सोडते ती म्हण.
हां
हम्म. मग ते कुठलं कुठलं दर्शन घ्यायचं ते सगळं करायचं म्हण आपण.
हां
हा मग आणून घरी आणून सोडते ती म्हण.
घरी आणून सोडते ती का?
हम्म.
जाताना घेऊन पण जात असते ना मग?
मग जाते ती की,
अरे वा, चांगलं आहे आयडिया मग अगं.
ते आधी बुकिंग करावं लागते म्हण.
अरे बापरे, मग पैसे द्यावे लागत असते ना बुकिंग म्हणल्यावर?
हा, पैसे नाही, फ्री आहे म्हण.
फ्री आहे?
हा
अगं काय तर बोल नको अर्पिता, पाणी पिऊन आले म्हणे.
शेजारच्या काकू म्हणत त्या
काय
लय फ्री झाले म्हणल्या, सगळं जायचं असलं तर जावं म्हणल्या होत्या.
मग ती पण गार पाणी प्यायला काय मला वाटतंय. एक तर गारव्याचा दिवस आहे, तू पण गार पाणी पेत जाऊ नको अर्पिता.
तसंच बरोबर आहे. अहो थंडीत काय तर बडबडून गेली दिसतं बघा.
जरा गरम पाणी करून पेत जा, म्हणजे सर्दी होणार नाही.
हम्म, बिना गार पाण्यानं पण आंघोळ केली असेल बघा.
काय माहित काय झालं आता, त्या गार पाण्याचाच परिणाम झालता काय मला वाटायला लागले.
का ते आज आमुषा होती मग काय पण बडबडून गेली बघा.